जमुना नदीला पूर आल्यामुळे हिवरखेड अकोट बस सेवा तात्पुरती. हिवरखेड ते अकोट मुख्य मार्गावरील खंडाळा येथे जमुना नदीला पूर आल्यामुळे या मार्गावरील प्रशासनाने तात्पुरता बस सेवा बंद करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जमुना नदीच्या पातळीत वाढ झाली असून खंडाळा फाट्याजवळ नदीने क्षमता ओलांडली असून हा रस्ता पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेमुळे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने हिवरखेड ते अकोट महामार्गावरील बससेवा आदेश येईपर्यंत थांबवण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन व वाहतूक विभाग लक्ष ठेवून पाण्याची पातळी कमी होऊन मार्ग पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला जाईल, असे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ विभागाने सांगितले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.